बस बस.
त्यांनी प्लीज इथे खुर्च्यांवर येऊन बसावं. मुलांचे वसतिगृह या उद्घाटन कार्यक्रमाला आपण उपस्थित झालेले आहोत. मान्यवर आलेले आहेत. मान्यवरांचं आपण
तेल वाले लावू नका.
कार्यक्रम लवकरच सुरू होईल. माननीय नामदार ॲडव्होकेट श्रीयुत आशिष शेलार, मंत्री, माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य तथा पालकमंत्री, मुंबई उपनगर यांचं आगमन झालेलं आहे.
मगाशी कुठपर्यंत आले?
त्यांचं स्वागत.
मगाशी कुठपर्यंत आले? बघा, मी 12 निघणार.
तुम्ही काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं ही
आपल्याला का जिमवाला माणूस आहे, ते जिमवाला माणूस आहे. हॅलो, हा बोला. मंत्रालयात प्रभादेवी तुम्हाला काय भेटून गेले मला कुठला व्यवस्था लावून मी करतो. तिकडं आले कसं माझ्याकडे नंबर नाही त्याचा. त्यांना मग 2 वाजता तुम्ही पाठवून द्या माझ्याकडे. रवींद्र या.
मॅम, मॅम, तिकडे इथे इथे समोर दादा.
या.
कोणशिलेचं अनावरण आता
नगरसेवक.
माधुरीताई या.
ही इमारत जी आहे टाळ्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करतोय. अतिशय सुंदर असा हा सोहळा आहे. त्यानंतर मी आयुक्त साहेबांना विनंती करते की त्यांनी माननीय नामदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब, मंत्री माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य तथा पालकमंत्री मुंबई उपनगर यांचं स्वागत आणि सत्कार करावा. जोरदार टाळ्या होऊ द्यात. त्यानंतर मी विनंती करते की माननीय नामदार श्रीमती माधुरीताई मिसाळ यांचंही सत्कार आणि स्वागत करतील आयुक्त साहेब. राज्यमंत्री नगरविकास परिवहन सामाजिक न्याय वैद्यकीय शिक्षण अल्पसंख्याक विभागाच्या माननीय नामदार श्रीमती माधुरीताई मिसाळ स्वागत आणि सत्कार केला जाणार आहे आयुक्तांच्या हस्ते. जोरदार टाळ्या. त्यासोबतच श्रीमती वंदना कोचुरे मॅम सुद्धा स्वागत केलं जाईल. आयुक्त साहेब समाज कल्याण पुणे माननीय श्री बाबासाहेब रंगनाथ नाईक यांच्या हस्ते हा सत्कार होत आहे.
आज खरं तर बहुजन विद्यार्थी जे आहेत, अनुसूचित जाती जमातीचे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना मुंबईसारख्या शहरामध्ये राहण्याची उत्तम अशी सुविधा आज.
समृद्धी काते मॅम यांचं सुद्धा स्वागत करत आहेत माननीय श्रीमती वंदना कोचुरे मॅम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. मान्यवरांचा सत्कार आणि स्वागत झालेला आहे. आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात हे स्वागत होऊ द्या. मान्यवरांचा सत्कार झालेला आहे आणि आपण कार्यक्रमामध्ये भेटलेलो आहोत. मान्यवरांचे जे विचार आहेत.
ॲडव्होकेट आकाश गोवंदे. मी या वसतिगृहामध्ये मागील 5 वर्षापासून राहत आहे. येथे राहूनच माझं मी पूर्ण शिक्षण केलं. ही इमारत जी आहे ती 2011 पासून प्रस्तावित होती, पण त्याचे बांधकाम हे पूर्ण झाले नव्हते. तर माननीय मंत्री महोदय शिरसाट साहेब यांच्या कार्यकालामध्ये या बिल्डिंगचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे आणि आम्ही सर्व विद्यार्थी खुश आहोत.
एक गार्डन अतिशय ह्या विभागात होणं अत्यंत गरजेचं आहे असं मी मुद्दाम सांगतो यासाठी की ह्या विभागात गार्डनची काय मान्यता दिली आहे की नाही मला हे सुद्धा माहिती नाहीये, परंतु होणं अत्यंत गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह आणि हे एक गार्डन चांगलं होणं अत्यंत गरजेचं आहे.
संजय शिरसाट ज्या कार्यक्रमाला जातो तर त्या ठिकाणचं असलेलं समजा काही जर त्यांच्या नजरेत आलं तर हा माणूस काही सोडणार नाही. तरी त्यांनी मला बारीक एक गोष्ट सांगितली, साहेब वॉश बेसिन मध्ये माती होती बरं का, म्हणजे हात धुण्याच्या ह्या वॉश बेसिन मध्ये सुद्धा काही ठिकाणी माती अडकली होती, त्यांनी मला आवर्जून सांगितलं. ती मी रात्री काढून घेतली. एखादं हॉस्टेल निर्माण करणं याचा शेगडी, त्याच्यात त्या वदड्या आणि त्याच्यामध्ये ह्या आता कसं शिकायचं, कसं अभ्यास कोणी करायचा, तर आमच्या माझ्यापेक्षा 2 नंबर छोटा तो म्हणे मला भाऊ काही असं मला इंजिनियर व्हायचं. जागा कुठे आहे? मुलांना प्रवेश दिला म्हणजे संपलं असं त्यांचं काहीतरी धोरण असतं. मी याच्याकडे फार भावनिक दृष्टिकोनातून पाहतो. माधुरी आमच्या घरामध्ये आम्ही 5 भाऊ, एक बहीण.
फायदा होतो.
या हॉस्टेल चेंबूरच्या हॉस्टेलचं बांधकाम जवळपास 2012 ते 13 पासून चालू होतं. मला वाटतं इतका कालावधी लागणारं हे पहिलं हॉस्टेल असतं. का लागलं, कशामुळे झालं, लागला वेळ, त्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा मी त्यांना ज्या सूचना दिल्या आणि त्यानुसार तातडीने काम मी करून घेतलेलं आहे. आज त्या हॉस्टेलचं उद्घाटन मी, माधुरीताई मिसाळ, शेलारजी, आमचे वाघमारेजी, आम्ही सर्वांनी मिळून ते उद्घाटन केलंय. आणि या ठिकाणी जवळपास 1000 विद्यार्थ्यांना प्रवेश आता या ठिकाणी मिळणार आहे, जी मुलांची खरी गरज आहे आणि मुंबई सारख्या ठिकाणी तर अत्यंत जास्त गरज असलेली आहे. म्हणून या हॉस्टेलचं उद्घाटन झालंय. काही दिवसातच वरळीचं जे काही हॉस्टेल आहे त्यांना पाडून पुन्हा एक अद्ययावत इमारत बांधण्याचा आमचा मनोदय आहे. त्या ठिकाणी सुद्धा 1000 विद्यार्थी बसतील या क्षमतेचं ते हॉस्टेल सुद्धा आम्हाला बांधायचं. या क्षेत्रामध्ये या समाज कल्याण विभागातर्फे जवळपास 1200 कोटी रुपयाचा आम्ही निधी यासाठी ठेवलेला आहे आणि 1200 हॉस्टेल म्हणजे 120 हॉस्टेल आम्हाला या महाराष्ट्रामध्ये पुन्हा बांधायचे, जेणेकरून दलित समाजातील, पीडित समाजातील मुलं असतील, मुली असतील, जवळपास 25,000 विद्यार्थी या हॉस्टेलमध्ये शिकतील असा आमचा संकल्प आहे.
मी बोलताना माझ्या रक्तात बंडखोरी आहे वगैरे असं
आहे. बाबासाहेबांनी आम्हाला ते शिकवणूक दिलेली आहे. कोणताही अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाच्या विरोधात लढायचं ही आमची भूमिका राहिली होती. म्हणून बंडखोरी ही माझ्या रक्तातच आहे आणि असली पाहिजे. आम्हाला शिवसेना प्रमुख सांगायचे, कधी तुम्ही असे रडत बसण्यापेक्षा लढायला शिका.
त्यांचे सुद्धा तोच मंत्र होता. म्हणून आता या बंडखोरीचा काही तुम्ही दुसरा अर्थ घेऊ नका, परंतु आम्ही ही बंडखोरी चांगल्या जे अन्यायाच्या विरोधात असेल त्या टायमाला निश्चित आम्ही करतो.
तुम्ही सांगितलं की शाळेपासून माझ्या रक्तात.
अन्याय सहन करायचा नाही ही भूमिका ही प्रत्येकाची असली पाहिजे, माझीच नाही प्रत्येकाची असली पाहिजे आणि त्या भूमिकेतून माणसाने चाललं पाहिजे. जर तुम्ही एकदा अन्याय सहन केला तर तुमच्यावर अन्याय हा होत राहील, परंतु त्याचा आता राजकीय अर्थ लावून घेऊ नका, राजकीय त्याचं काही आणखी विश्लेषण करू नका. हा बाबासाहेबांनी दिलेला मंत्र आहे, हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला मंत्र आहे, त्या मंत्राचं आम्ही पालन करण्याचं काम करतो. दिल्लीला जे काही गेले एकनाथ शिंदे साहेब तर का काही राजकीय कारण असतील किंवा काही आजारचे प्रश्न असतील त्यासाठी गेले आहेत, पण त्या संदर्भात पूर्ण माहिती मला सुद्धा नाही.
उद्धव ठाकरे म्हणताय की शिंदे साहेब दिल्ली दौरा करताय, पण आम्ही निधी आणण्यासाठी दौरा करतो, हे पाय भाषणी करण्यासाठी दिल्ली दौरा करतो.
सोनिया गांधीचा केक कापायला चालले ते काय दिल्ली दौरा कशासाठी काय येत होतो? म्हणजे काय कोणती निधी आणतात आता सोनिया गांधी? राहुल गांधीला भेटायला काश्मीरमध्ये जातात गळाभेट घ्यायला, हे कोणती भेट होती? त्यांनी काढलेलं भारत जोडो यात्रेमध्ये हे त्याच्या रस्त्यावर जाऊन त्यांना गळा भेट घेत होते, हे कसलं, हे कोणतं होतं? त्या टायमाला निधी मागत होते. आणि हे सगळे जे काही आपल्या मतलबाच्या गोष्टी करतात. एकनाथ शिंदे साहेबांनी जो दृष्टिकोन ठेवला या महाराष्ट्रासाठी, तुम्ही पाहिलं इतक्या स्पीडने चालणारं सरकार यापूर्वी कधी नव्हतं. घरात बसून सरकार चालवता येत नाही हे शिंदे साहेबांनी सिद्ध करून दाखवलं.
प्रवक्त्या होत्या, त्यावर तुम्ही काय म्हणता?
नाही, त्याबद्दल मला कल्पना नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की कबूतर खाण्यावरून आता वाद पेटताना पाहायला मिळतोय. आज जैन धर्मियांनी मोठं आंदोलन ते केलं, पोलिसांमध्ये सुद्धा धक्काबुक्की होती.
काढण्याचा प्रयत्न पण केला गेलेला आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर सुद्धा
नाही, याच्यामध्ये कोणी आक्रमक होण्याचे काही कारण नाही आहे. या संदर्भामध्ये आपली काही भूमिका असेल तर निश्चित मुख्यमंत्र्यांच्या कानी घाला, योग्य तो मार्ग मुख्यमंत्री काढतील. म्हणून त्याच्यासाठी काहीतरी विशेष काहीतरी करणं मला वाटतं हे योग्य नाही. आंदोलन करण्यापेक्षा शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांना भेटणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, बेस्टचं महाव्यवस्थापक पद जे आहे ते रिक्त झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा सामान्य प्रशासन विभाग आणि एकनाथ शिंदे रिक्त कार्यभारच्या ऑर्डर काढलेल्या आहेत. कुठेतरी सुप्त संघर्ष म्हणायचा का?
काही सुप्त संघर्ष नाही, चांगलं काम चालू आहे.
रांगोळी रांगोळी आजच्या दिवस तरी रांगोळी.
होतं याचा मला खूप आनंद आहे. बऱ्याच प्रतीक्षेनंतर हे काम यशस्वीरित्या पूर्ण करण्यामध्ये आमचे अधिकारी आणि विशेषतः या विभागाचे मंत्री शिरसाट साहेब, त्याच्याबरोबर आमचे सगळे सहकारी, स्थानिक आमदार, स्थानिक नगरसेवक यांनी सुद्धा याचा खूप पाठपुरावा केला. आपल्या गावाखेड्यातून येणाऱ्या माझ्या विद्यार्थ्याची पहिली पायरी असते आणि ती जर मुंबईसारख्या शहरामध्ये त्याच्या व्यवस्था या नीट असणे ही स्वप्नवत अपेक्षा प्रत्येक त्या होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनीची असते. ते पूर्ण करण्याचं पुण्यकर्म आज आम्हा सगळ्यांना मिळालंय, याचा खूप समाधान आणि आनंद आहे.
सर, आज कबूतर खाण्यावर पोलिसांनी त्यांच्यामध्ये झटापट सुद्धा झालेली पाहायला मिळाली.
मला असं वाटतं की काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरचे निर्देश आणि आदेश स्वयं स्पष्ट केले. त्यामध्ये प्राणी मात्रावरचं प्रेम ही समाजाने स्वतःच आपलं काम आहे, कर्तव्य अशा भावनेने केलं पाहिजे आणि सरकारची तीच भावना आहे. आणि त्यामुळे मर्यादित पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या कबुतरांना सुद्धा खाणं मिळालं पाहिजे. कबूतर खाणे सुद्धा या मर्यादित फीडिंग रचनेने वाचले पाहिजे. याचा अतिरेक न होता लोकांनाही त्रास होता कामा नये. या पद्धतीच्या बद्दलची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली आहे, त्याच्यावर मी आता स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आणि म्हणून सर्वसमावेशक निर्णय सरकार करते.
सर, पण महापालिकेने आदेश दिल्यानंतर सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन करणं, पोलिसांनी झटापट करणं कितपत योग्य आहे सगळ्या गोष्टी?
मला वाटतं भावना प्रत्येकाने जरूर मांडाव्यात आपल्या. हे सरकार सर्वांचं सरकार आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांच्या भावना आम्ही विचारात घेतल्या, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
सर, साठे यांची नियुक्ती न्यायाधीश म्हणून ज्या होणार आहे त्यावर काँग्रेसने मोठी आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
नाही, काँग्रेसला बोलण्याचा अधिकारच काय? त्यांची जंत्री काढली ना तर तोंड लपवायला जागा राहणार नाही. या विषयाचं राजकीयकरण करणं हे निंदनीय आहे. कोण कुठल्या परिवारातून आलाय यापेक्षा नियुक्त होणारा व्यक्ती याची क्षमता काय हे महत्वाचं आहे. आम्ही तेच मानतो. म्हणून आजपर्यंत आम्ही असे प्रश्न उपस्थित केले नाही. नाहीतर माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे, तत्कालीन मुख्यमंत्री काँग्रेसचे, त्यांचे किती मुलं, किती जावई हे मुंबई उच्च न्यायालयात याची यादी काढणं हे संयुक्तिक होणार नाही. जे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेता ट्विट करतायत त्यांना त्यांच्याच पक्षातल्या राज्यसभेच्या पुण्यातल्या खासदारांच्या कोण कोण मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश आहे हे नावच सांगणं मला संयुक्तिक वाटत नाही. त्यामुळे क्षमतेच्या आधारावर निर्णय होतो, तो निर्णय झालाय, तो योग्यच आहे.
एकनाथ शिंदेची दिल्ली दौरा.
सरकारमध्ये घडायचं काय? पंतप्रधानांना आमचे उपमुख्यमंत्री भेटतायत, याच्यात शोधून शोधून बघण्याचं काय?
महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्राच्या भलाचं, मराठी माणसाच्या हिताचं, विकासाचं, प्रगतीचं कार्य हे उपमुख्यमंत्री माननीय पंतप्रधानांना भेटून करणार आहेत. यात डोकावून बघण्यासारखं विरोधकांना काय?
उद्धव ठाकरे सांगताय की आम्ही दिल्ली दौरा करतो किंवा आम्ही पैसे आणण्यासाठी करतो, सांगताय
उद्धव ठाकरे 3 दिवस दिल्ली दौऱ्यावरती आहे.
मग आता दिल्लीला उद्धवजी कशाला गेले? कोणाला मुजरा करायला गेले? कोणाला लोटांगण घालायला गेले? कोणाकडे युती किंवा त्यांची महायुती याचा प्रस्ताव घेऊन गेलेत का? ते कोणाकडे गेले? खरं तर उद्धवजी ज्यांना भेटायला गेले त्या राहुल गांधींकडनं त्यांनी माफी मागितली पाहिजे. राहुल गांधी माफी द्या अशी मागणी केली पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्याने अपमान करणारे राहुल गांधी यांची माफी उद्धवजी मागायला गेलेत का? हे पहिलं उद्धवजी आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी स्पष्ट करावं. राहुल गांधीजींना खडे प्रश्न विचारायला उद्धवजी गेलेत का, की ज्यांच्या पक्षाचं राज्य असताना महाराष्ट्र आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील आमच्या आंदोलनकर्त्यांवर गोळ्या झाडल्या गेल्या, 106 मराठी माणसाचा बलिदान झालं, त्याचा खून काँग्रेसच्या लोकांनी केला, त्या काँग्रेसच्या राहुल गांधी यांना जाब विचारायला उद्धवजी गेलेत का? हे त्यांनी स्पष्टीकरण करावं आणि मग दुसऱ्यांना प्रश्न विचारावा.
उद्धव ठाकरे दोन दगडावर, दुसरीकडे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी सुद्धा पाहायला मिळते.
यावर आज आम्ही भाष्य करणार नाही, त्यांना त्यांचा निर्णय करू द्या. कोण तळ्यात आहे, कोण मळ्यात आहे, कोण गळ्यात आहे ते त्यांना ठरवू द्या. मग आखाड्यात आम्हाला कोणाला घ्यायचं आम्ही ठरवू.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनी सांगितलं आपल्या कार्यकर्त्यांनी की तुम्ही आपल्या आपल्या कामाला लागा, युती करायची नाही.
ते त्यांच्या कार्यकर्त्यांना काय सांगतील याच्यावर मी प्रतिक्रिया काय देऊ? माझा कार्यकर्ता महायुतीचा तयार आहे सामना करायला, एवढंच मी सांगेन.
सामाजिक न्याय आणि विशेष.
आंदोलन मागण्या आणि त्या ठिकाणी सतत पाठपुरावा करावा लागला, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, अभिनंदन आणि कौतुक. त्या ठिकाणी.